तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप वापरल्यामुळे गुलाबजामला खूप छान टेस्ट येते. तूप विरघळल्यावरती लगेच यामध्ये आपण दीड वाटी दूध घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. दुधाला अजिबात उकळी काढायची नाहीये. दुधामधून हलका धूर यायला लागला की ह्यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे. इथे मी एक वाटी साधा जाडा रवा घेतलाय. जो रवा आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. रवा दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता रवा हळूहळू घट्ट होत चाललाय. आपल्याला हा रवा पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे. तर साधारण एक मिनिटातच रवा पूर्णपणे घट्ट झालाय. एवढा हा रवा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. आता हा रवा एका भांड्यात काढून थंड करून घेऊयात. रवा थंड होईपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. कढईमध्ये दोन वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच सेम वाटीने तीन वाटी पाणी घेऊयात. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यावरती ह्यामध्ये आपल्याला वेलची ॲड करायची आहे. इथे मी चार ते पाच वेलची अशा अख्ख्याच ॲड करते. वेलचीची थोडीशी साल काढून घ्यायची, म्हणजे वेलचीचा फ्लेवर पाकामध्ये चांगला उतरेल. थोड्याशा केसरच्या काड्या ॲड करते, ह्यामुळे गुलाबजामला रंग खूप छान येईल. केसर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. आता या साखरेच्या पाण्याला आपण उकळी काढून घेऊयात. साखरेच्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे साखरेचं पाणी अजून तीन ते चार मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी आपल्याला खूप दाटसर करून घ्यायचं नाहीये, कारण ते गुलाबजाममध्ये लवकर मुरलं पाहिजे, म्हणून थोडंसंच दाटसर करून घेऊयात. साखरेचं पाणी ह्या पद्धतीने चेक करायचं. हाताला चिकट लागेल एवढंच घट्ट करून घ्यायचं. साखरेचा पाक आपला तयार आहे. गॅस बंद करूयात आणि हा बाजूला ठेवूयात.
इकडे साखरेचा पाक बनवेपर्यंत रवा सुद्धा चांगला थंड झालाय. आता हा रवा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. आपण दुधाचं परफेक्ट प्रमाण घेतलंय, ह्यामुळे रवा अगदी सहज मळला जातो. ह्यामध्ये आपल्याला अजिबात दूध किंवा पाणी वापरायचं नाहीये. हाताच्या उष्णतेमुळे रवा मऊ होऊन अगदी सहज रवा मळला जातो. पण जर तुमचा रवा खूपच कोरडा झाला असेल तर थोडंसं दूध गरम करून ते दूध थोडं थोडं घालून रवा मळून घेऊ शकता. रवा आपल्याला साधारण पाच मिनिटे चांगला मळून घ्यायचा आहे. रवा चांगला मळून घेतला तर गुलाबजामला अजिबात भेगा जाणार नाहीत. सगळीकडून एकसारखे गुलाबजाम तयार होतील. तर हे बघा, रवा मी अगदी छान मऊसूद मळून घेतलाय. जसं आपलं चपातीचं पीठ असतं सेम तसाच मऊसर मळला गेलाय. आता याचे आपण गुलाबजाम बनवून घेऊयात. आपल्या नेहमीच्या साईजपेक्षा मी थोडेसे मोठे गुलाबजाम बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात गुलाबजाम बनवून घेऊ शकता. हा बघा किती सुंदर गुलाबजाम तयार झालाय. कुठेही याला क्रॅक्स पडले नाहीयेत. सगळीकडून एकसारखा गुलाबजाम तयार झालाय. गुलाबजामला भेगा जात असतील तर रवा पुन्हा मळून गुलाबजाम बनवून घ्यायचे. हाताला तूप किंवा तेल लावून घेतलं की अगदी छान गुलाबजाम वळले जातात. याच पद्धतीने आपण गुलाबजाम वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे गुलाबजाम तयार करून घेतलेत. खूप सुंदर दिसतायत. एक वाटी रव्यामध्ये मी मोठ्या साईजचे सतरा गुलाबजाम बनवून घेतलेत. तुम्ही जर लहान आकारात बनवला तर वीस पेक्षा जास्त गुलाबजाम तयार होतील. आता हे आपण तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी मी असा खोलगट पॅनमध्ये तेल घेतलंय. ह्यामध्ये आपण गुलाबजाम सोडूयात. हे गुलाबजाम आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती तळू नका, कारण फास्ट गॅसवरती यांना रंग तर लवकर येईल पण आतून कच्चे राहतील. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला हे कमी तेलामध्येच तळायचे आहेत. ह्या पद्धतीने वरून तेल सोडत अरतून परतून सगळीकडून एकसारख्या रंगात तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता गुलाबजामला रंग छान सोनेरी आलाय, पण अजून आपल्याला हे थोडेसे गडद रंगाचे तळून घ्यायचे आहेत, कारण पाकात टाकल्यावरती ह्यांचा रंग फिका होतो, म्हणून अजून थोडेसे गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात. तर हे बघा, मी इथे थोडासा गॅस वाढवून ही पहिली बॅच गडद रंगात तळून घेतली आहे. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि शिल्लक गुलाबजामसुद्धा मंद ते मध्यम आचेवरती गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात.
हे तळलेले गरम गरम गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत. गुलाबजाम पाकात टाकताना पाक हलका गरम असला पाहिजे, खूप जास्त कडकडीत नको, पण हलका गरम असला पाहिजे, म्हणजे पाक लवकर गुलाबजाममध्ये मुरेल. दुसरी बॅच तळून होईपर्यंत आपण ह्यावर झाकण ठेवूयात. दुसऱ्या बॅचचे गुलाबजाम सुद्धा आपण गडद तपकिरी रंगात तळून घेतलेत. ते निथून पॅनमधून बाहेर काढूयात. दुसरी बॅच तळेपर्यंत पहिल्या बॅचचे गुलाबजाम बऱ्याच प्रमाणात पाकात मुरलेत. दुसरी बॅच आपण ह्यामध्ये ॲड करूयात आणि हे आपल्याला एक तासभर पाकात मुरवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अर्ध्या तासातच गुलाबजाम बऱ्यापैकी पाकात मुरलेत. पहिल्यापेक्षा पाक सुद्धा कमी झालाय आणि गुलाबजाम सुद्धा टम्म फुललेत. अजून अर्धा तास असेच ठेवले की हे छान रसरशीत होतील. मी तुम्हाला गुलाबजाम तोडून दाखवते. हे बघा किती छान मऊसूद दिसतायत ते. अगदी ओठाने तोडाल एवढे हे छान मऊसूद झालेत. गुलाबजामचा प्रेमिक्स नको, दूध पावडर नको, मैदा वापरला नाही तरी सुद्धा आपण मऊसूद रसाळ गुलाबजाम फक्त एक वाटी रव्यामध्ये बनवून घेतलेत. सर्वात आधी आपण बेसन भाजून घेऊयात. सर्व साहित्य आपण वाटीने घेणार आहोत. इथे मी तीन वाटी बेसन घेतेय. बेसन एकदम बारीक असतं तर मोहनथाळ खाताना दाणेदार लागली पाहिजे, त्यासाठी आपल्याला बेसन दाणेदार बनवायचं आहे. दाणेदार बनवण्यासाठी बेसनमध्ये चार चमचे दूध घेऊयात. गरम करून थंड केलेलं गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध तुम्ही इथे घेऊ शकता. आता त्याच चमच्याने चार चमचे तूप घेऊयात. तूप घट्ट असेल तर थोडं वितळवून घ्यायचं, जास्त गरम करायची गरज नाहीये. किंवा डालडा घेणार असाल तर डालडा वितळवून चार चमचे डालडा घ्यायचा. आता दूध आणि तूप पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की पीठ आपलं चांगलं दाणेदार बनतं आणि खाताना वडी दाताला चिकटत नाही, अगदी रवाळ टेक्स्चर बनतं. सर्व पिठाला तूप आणि दूध व्यवस्थित चोळून घेऊयात. पिठाचा कणन कण तूप आणि दुधात भिजला पाहिजे. तर अगदी दोन ते तीन मिनिटे तूप आणि दूध मिक्स केल्यावर बघू शकता पीठ मस्त दाणेदार बनलंय. आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पिठामध्ये मोठे गट्टे सुद्धा तयार झालेले असतात आणि पिठाचा प्रत्येक कण समान असला पाहिजे. त्यासाठी आपण हे बेसन एकदा चाळणीमधून काढून घेऊयात. बेसन सहजासहजी चाळणीतून येणार नाही, थोडासा पिठाला दाब देऊन चाळणीतून काढून घ्यायचं आहे.
हे बघा, सगळं पीठ चाळणीतून काढून घेतलंय. बघू शकता किती मस्त मऊसूत अशी पावडर बनली आहे ते. आता आपण हे तुपात भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद ठेवायची. आता आपण पॅनमध्ये एक वाटी तूप घेऊयात आणि आता आपण जे दाणेदार बेसन चाळून घेतलंय ते ह्यामध्ये ॲड करूयात. गॅस आपल्याला पूर्णपणे बेसन भाजेपर्यंत स्लोच ठेवायचा आहे. अजिबात घाई न करता गॅसची फ्लेम स्लोच ठेवून बेसन लालसर रंगात भाजून घ्यायचं आहे. बेसन तुपामध्ये मिक्स केल्यावर सगळं तूप बेसन शोषून घेतं आणि जसजसं मिश्रण गरम होऊ लागतं तसतसं ते तूप बाहेर सोडतं आणि मिश्रण पातळ होत राहतं. तर हे बघा, आपलं मिश्रण आता पातळ होत चाललंय. साधारण पंधरा मिनिटांनी बघू शकता बेसन छान फुलत चाललंय आणि तपकिरी रंग सुद्धा यायला लागलाय. पण अजून पाच मिनिटे आपण हे चांगलं भाजून घेणार आहोत. आता वीस मिनिटे झाली आहेत, बेसनचा रंग अजून डार्क झालाय आणि भाजलेल्याचा सुगंध सुद्धा येतोय. आता ह्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घेऊयात. जायफळ पावडरचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. वेलची पावडर मिक्स केल्यावर ह्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. इथे मी चार चमचे दूध ॲड करते. दूध ॲड केल्यामुळे बेसनला छान शाईन येते आणि वडी खाताना छान मऊसूत लागते. मिश्रण सुद्धा थोडं घट्ट बनेल. आता दूध ॲड केल्यावर आपण हे अजून पाच मिनिटे स्लो गॅसवरती फिरवत राहूया, म्हणजे दूध थोडं आटलं जाईल. आता पाच मिनिटांनी गॅस बंद करूयात आणि हे साईडला ठेवूयात. आता पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवरती एका भांड्यात साखर घेऊयात. ज्या वाटीने बेसन आणि तूप घेतले त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची. आता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊयात. पाणी कमी घेतल्यामुळे पाक लवकर तयार होतो. साखर वितळवून पाक तयार करून घ्यायचा आहे. साधारण दोन मिनिटांनी साखर वितळवून पाण्याला उकळी आली आहे, पण हे अजून घट्ट करायचं आहे. मीडियम गॅसवरतीच हे साखर आणि पाणी घट्ट करून पाक बनवून घेऊयात. आता सात मिनिटं झाली आहेत, पाणी बरंचसं घट्ट झालंय. आता पाक बनलाय का ते चेक करूयात. पाक चेक करताना हात भाजतो तर आपण एक वेगळी पद्धत पाहूयात, जेणेकरून हात भाजणार नाही. एका वाटीत पाणी घ्यायचं आणि थोडं साखरेचं पाणी चमच्याने वाटीत घ्यायचं आणि बोटाने एकत्र करायचं. असं एकत्र येतंय म्हणजे परफेक्ट पाक तयार झालाय. आता गॅस बंद करूयात. बनवलेला पाक भाजून घेतलेल्या मिश्रणामध्ये ॲड करायचा आणि सगळं एकजीव करायचं.
मिश्रण लगेच घट्ट होत जातं. आपल्याला मिक्स केल्यावर लगेच हे एका तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जर पॅनमध्येच ढवळत राहिलो तर हे पॅनमध्येच घट्ट होईल आणि वडी पाडता येणार नाही. प्लेटमध्ये ओतल्यावर चमच्याने प्लेन करून घ्यायचं, कारण काही वेळा एअर बबल्स असतात ते निघून जातील. आता हे थंड करून वड्या पाडून घेऊयात. साधारण तासाभरात हे थोडं घट्ट झालंय तर याच्या वड्या पाडून घेऊयात. तासाभराने वड्या पाडल्या तर व्यवस्थित कट होतात, कारण पूर्ण घट्ट झाल्यावर वड्या पाडणं कठीण होतं, म्हणून साधारण घट्ट झालं की वड्या पाडून घ्यायच्या. वड्या कट केल्यावर ह्यांना सजवण्यासाठी बदाम लावून घेते. तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स लावू शकता किंवा प्लेन ठेवलं तरीही चालेल. हे बघा, ह्या स्टेजला ड्रायफ्रुट्ससुद्धा घट्ट बसतात, थंड झाल्यावर घट्ट बसले नसते. आता हे पूर्णपणे थंड झाल्यावर वड्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही बघा, आपली दाणेदार मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी मोहनथाळ खूप छान बनली आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, घरी नक्की ट्राय करू शकता आणि फॅमिली आणि फ्रेंडसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करू शकता. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये एक वाटी साधा जाडा रवा घेऊयात. ह्याऐवजी तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट वापरू शकता. रवा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पावडर नाही झाली तरीही चालेल, पण थोडासा बारीक करून घेऊयात. तर हे बघा, आपण रवा छान बारीक करून घेतलाय, अगदी बारीक रव्यासारखा ग्राइंड झालाय. आता हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. रवा भांड्यात काढून घेतल्यावर एक वाटी दूध ॲड करूयात. दुधासोबत दुधाची साय सुद्धा घेऊ शकता. रवा दुधात छान एकजीव करून घ्यायचा आहे. रवा दुधात मिक्स केल्यावर रवा आपल्याला दुधात भिजवून मऊ करून घ्यायचा आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवून रवा पंधरा ते वीस मिनिटे भिजवून घेऊयात. तर हे बघा, रवा आपण वीस मिनिटे छान भिजवून घेतलाय. अगदी छान मऊसूत रवा भिजला गेलाय. आता आपल्याला पॅनमध्ये पाव वाटी तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी डालडा सुद्धा घेऊ शकता. आता या तुपामध्ये लगेच भिजवलेला रवा ॲड करायचा.
रवा तुपामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तूप गरम झाल्यामुळे सुरुवातीला रवा लगेच घट्ट होत जातो आणि तूप शोषून घेतो, पण जसजसं हे गरम होत जाईल तसतसं हे मऊ होत जाईल. आपल्याला हे गट्टे चमच्याने स्मॅश करून घ्यायचे आहेत. चमच्याने अगदी सहज स्मॅश होतात, कारण रवा तुपामध्ये गरम झाल्यामुळे छान मऊसूत होतो. आता हा रवा आपण बारा ते पंधरा मिनिटे मध्यम आचेवरती छान लालसर रंगात भाजून घेऊयात. जसजसा हा रवा भाजत चाललाय तसतसा हा रवा छान मऊसूत होत चाललाय. तर मी हा रवा बारा ते तेरा मिनिटे भाजून घेतलाय. पहिल्यापेक्षा याला छान हलका लाल रंग आलाय. आता यामध्ये थोडे काजू आणि बदामचे काप ॲड करूयात आणि हे सुद्धा रव्यासोबत एक ते दीड मिनिट भाजून घेऊयात. काजू बदाम एक ते दीड मिनिट परतल्यानंतर अर्धी वाटी गूळ ॲड करायचा आहे. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता. गूळ मी इथे किसून घेतलाय, तुम्ही रेडीमेड गुळाची पावडर मिळते ती सुद्धा घेऊ शकता. आता हा गूळ रव्यामध्ये छान मिसळून घेऊयात. मिश्रण गरम असल्यामुळे गूळ अगदी पटकन विरघळला जातो. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. गूळ विरघळत असताना अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आणि पुन्हा एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर मिक्स करून झाली आणि गूळसुद्धा छान विरघळला गेला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थोडं थंड करून घ्यायचं. तर आपण हे रव्याचं मिश्रण कोमट करून घेतलंय. आता याचे लाडू वळून घेऊयात. अगदी सहज आपण हे लाडू वळू शकतो. रवा अगदी मऊसूत असल्यामुळे लाडू वळायला एकदम सोपं जातं. हा बघा, लाडू छान वळला गेलाय. ह्याच पद्धतीने बाकीचे लाडू सुद्धा वळून घेऊयात. तर हे बघा, आपण हे रव्याचे छान मऊसूत लाडू बनवून घेतलेत. खूप छान दिसतायत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. हा बघा, खूप छान मऊसूत लाडू तयार झालाय. असे गूळ घालून मऊसूत रव्याचे लाडू तुम्ही नैवेद्यासाठी किंवा प्रसाद म्हणून वाटण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेऊयात. आपलं नेहमीचं चपातीचं पीठ घेतलंय. एक वाटी मैदा घेऊयात. जर तुम्ही जेवणात मैदा वापरत नसाल तर तीन वाटी गव्हाचंच पीठ घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात.
हे सगळं सुकं साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सुकं साहित्य मिक्स केल्यावर आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदाच न ओतता थोडं थोडं घ्यायचं, म्हणजे पीठ पातळ होणार नाही आणि आपला अंदाज पण चुकणार नाही. पीठ आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं आहे. पीठ जर जास्त पातळ मळलं गेलं तर खोबऱ्याच्या बारीक तुकड्यांनी पोळी फाटण्याची शक्यता असते. तर इथे आपण घट्टसर पीठ भिजवून घेतलंय, पण आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल घेऊन पीठ चांगलं तीन ते चार मिनिटे मळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पीठ छान मऊसर मळलं जाईल आणि पोळ्यासुद्धा छान मऊ होतील. त्यासाठी हे पीठ चांगलं मळणं आवश्यक आहे. तर मी पीठ छान मऊसर मळून घेतलंय. हे बघा, बोट आतमध्ये रुतलं जातंय, असं छान मळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे पीठ छान सेट होईल. तोपर्यंत आपण नारळाचं सारण बनवून घेऊयात. एका खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. ह्या सारणासाठी आपल्याला तूपच वापरायचं आहे, तेल वापरायचं नाहीये. दोन वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेऊयात. ओला नारळ खोवून खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं नाहीये. मिक्सरला खोबरं बारीक केल्यामुळे त्याचं सारण बनवताना खोबऱ्याचा रस वेगळा होऊन आटून जातो. खोवलेल्या खोबऱ्यामध्ये रस जसाच्या तसा राहतो. खोबऱ्यासोबत एक वाटी गूळ घेऊयात. गूळ मी छान बारीक कापून घेतलाय. तुमच्याकडे जर गुळाची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता मंद ते मध्यम आचेवरती खोबरं आणि गूळ छान परतून घेऊयात. गूळ आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. खोबऱ्याच्या ओलाव्यामुळे आणि गॅसच्या उष्णतेमुळे गूळ विरघळायला जास्त वेळ लागत नाही. तर साधारण अडीच ते तीन मिनिटातच गूळ विरघळला गेलाय. आता मी यामध्ये चार चमचे दूध पावडर ॲड करते. दूध पावडर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण ह्यामुळे पोळीची चव अजून वाढेल आणि सारणाचा जो ओलावा असतो तो दूध पावडर पूर्णपणे शोषून घेते आणि सारण कोरडं बनतं. अर्धा चमचा वेलची पावडर घेऊयात. इथे तुम्ही जायफळ पावडर किंवा सुंठ पावडरचा सुद्धा वापर करू शकता. सगळं छान एकजीव करून घेऊयात. दूध पावडर गूळ खोबऱ्यामध्ये चांगले मिसळून घेऊयात. दूध पावडरमुळे सारण बघा लगेच कोरडं बनतं, जास्त ओलसर राहत नाही. जर तुम्ही दूध पावडर वापरणार नसाल तर अजून दोन ते तीन मिनिटे सारण गॅसवरती परतून घ्यायचं, म्हणजे ते घट्ट बनेल. आता गॅस बंद करूयात आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर सारण मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता याचे गोळे बनवून घेऊयात. जसे आपण पुरणपोळीसाठी पुरणाचे गोळे बनवून घेतो, सेम तसंच आपल्याला मीडियम साईजचे सारणाचे गोळे बनवायचे आहेत.
हे बघा, मी इथे सगळ्या सारणाचे गोळे बनवून घेतलेत. आठ गोळे मीडियम साईजचे तयार झालेत. आता झाकून ठेवलेलं पीठ बघूयात. हे बघा, पीठ सुद्धा छान सेट झालंय. आता ह्याचे सुद्धा आठ गोळे बनवून घेऊयात. गोळे बनवताना हाताला थोडं तेल किंवा तूप लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिकटत राहत नाही. तर पिठाचे सुद्धा मी आठ गोळे बनवून घेतलेत. आता एक एक गोळा घेऊन पोळी लाटून घेऊयात. हाताला सुकं पीठ लावून पिठाची खोलगट वाटी तयार करायची. अशी वाटी करायला जमत नसेल तर पुऱ्यासारखा लाटून घेऊन सारण भरून घेऊ शकता. आता यामध्ये सारणाचा गोळा भरूयात आणि सगळ्या बाजूने बंद करून घेऊयात. जसं आपण पुरणपोळीचं पुरण भरून घेतो सेम तसंच पुरण भरून घ्यायचं आहे. वरचं शिल्लक पीठ काढून टाकायचं नाहीये. ह्या पद्धतीने वरतीच फोल्ड करून घ्यायचं. आता सुकं पीठ लावून पोळी छान लाटून घेऊयात. पोळी कितीही लाटली तरी ती फाटणार नाही, कारण आपण गव्हाच्या पिठामध्ये मैदा वापरलाय आणि तेल घेऊन पीठ चांगलं मळून पंधरा मिनिटे सेट करून घेतलंय. त्यामुळे आपल्याला जेवढी पातळ पोळी हवी असेल तेवढी पोळी लाटून घेऊ शकता. ही बघा, पोळी आपली लाटून झाली आहे. पूर्णपणे कडेपर्यंत सारण छान पसरलं गेलंय. आता ही पोळी भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय आणि पॅन चांगला गरम सुद्धा झालाय. थोडंसं तूप यावरती पसरवून घेऊयात आणि पोळी पॅनवरती टाकूयात. पोळी आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आवडीनुसार तेल किंवा तूप लावून पोळी भाजून घ्यायची. ही बघा, पोळी आपली छान टम्म फुगते. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजल्यावरती पोळी पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीच्या पोळ्यासुद्धा अशाच भाजून घेऊयात. तर आपण इथे सर्व पोळ्या भाजून घेतल्यात. खूप छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या तयार झाल्यात. नारळाचे तुम्ही विविध पदार्थ बनवत असाल, पण एकदा ह्या पद्धतीने नारळाची पोळी नक्की बनवून पहा. ही बघा, पोळी अगदी काठोकाठ भरलेली आहे. खूप छान पोळ्या तयार झाल्यात. ह्या पोळ्या तुम्ही तूप लावून किंवा दहीसोबत खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.